शिरपूर तालुक्यातील भोरखेडा शिवारामध्ये गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण तयार करणाऱ्या बिबट्याला अखेर वनविभागानं जेरबंद करण्यात यश मिळवलंय. परिसरामध्ये सतत बिबट्याचं दर्शन होत असल्यानं शेतकरी भयभीत झाले होते. रात्रीच्या वेळी पाळीव जनावरांवर हल्ल्याच्या घटना देखील घडत असल्याची माहिती समोर आल्यानंतर वनविभागानं तत्परता दाखवून सापळा रचला. भोरखेडा परिसरामध्ये बिबट्याच्या हालचाली दिसताच काही शेतकऱ्यांनी वन विभागाला कळवलं होतं. त्यानंतर वृक्षमित्र शिवाजी राजपूत यांच्या ऑक्सिजन पार्क परिसरामध्ये कॅमेरे तसेच पिंजरा लावून नजर देखील ठेवण्यात आली होती. शुक्रवारी मध्यरात्री बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकल्याचं सीसीटीव्ही फुटेजद्वारे स्पष्ट झालं. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमा झाले. अनेक दिवसांपासून भीतीच्या छायेमध्ये शेतीचं काम करणाऱ्या या शेतकऱ्यांनी आता सुटकेचा निश्वास टाकलाय. वन विभागाच्या पथकानं तात्काळ त्या ठिकाणी धाव घेत बिबट्याला सुरक्षितरित्या बाहेर काढलं. वन विभागानं दिलेल्या माहितीनुसार पकडलेल्या बिबट्याची प्राथमिक प्रकृती तपासणी करून त्याला पुढील उपचारांसाठी धुळे येथील वन्यजीव रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलंय. बिबट्याच्या उपस्थितीमुळे उद्भवलेला धोका हा पूर्णपणे टळलेला असून नागरिकांनी अफवा पसरवू नये तसेच कोणतीही हालचाल दिसल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.